छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासाठी पुन्हा मापे घेतली. 22 मीटर रस्त्यामधील अतिक्रमण हटवले नसल्याने रस्त्याचे काम थांबले. केवळ अंमलबजावणी न करता कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार, मिरज सुधार समितीची टीका. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणाच्या कामाला गती येणार आहे. सोमवारी महापालिका नगररचना विभागाने या रस्त्याचे नव्याने मापे घेण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान यापूर्वीच चार चार वेळा मापे घेऊन मार्किंग निश्चित केले असताना पुन्हा मापे घेऊन प्रशासनाला नेमके काय साध्य करायचे आहे, असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज अंदाजपत्रकाप्रमाणे 22 मीटर अंदाजपत्रकाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज 22 मीटर रस्ता रुंदीकरण होण्यासाठी छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्याशेजारील काही खासगी मिळकत बाधित होत आहेत. काही ठिकाणी अतिक्रमणे काढावी लागणार आहेत. महात्मा फुले चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा अंदाजपत्रकाप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा 1.5 मीटर रुंदीच्या गटारी आणि त्यावर पादचारी अर्थात फुटपाथचे काम रखडले आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची पूर्वेची भिंत, शहरी बसस्थानक भिंत, मुख्य बसस्थानक भिंत हटवण्याचा निर्णय झाला आहे. भिंती हटवल्यानंतर हा रस्ता 22 मीटर उपलब्ध होणार आहे. रस्त्याचे काम रखडल्याने मिरज सुधार समितीने खासदार विशाल पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार 6 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका आणि मिरज सुधार समितीची संयुक्त बैठक झाली. बैठकीत 22 मीटर रस्ता रुंदीकरणाबाबत निर्णय घेण्यात आला. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याची तक्रार पुन्हा मिरज सुधार समितीने खासदार विशाल पाटील आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. शुक्रवारी आयुक्त शुभम गुप्ता यांनी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची पाहणी करून पुन्हा नव्याने मोजमाप आणि मार्किंग करण्याची सूचना केली. त्यानुसार सोमवारी नगर रचनाकार वैभव वाघमारे, शाखा अभियंता रवींद्र भिंगारदेव, आलम अत्तार, संजय कांबळे, पंकजा रुईकर आदी अधिकाऱ्यांच्या पथकाकडून रस्त्याची मापे घेऊन मार्किंग करण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान यापूर्वीच चार चार वेळा मापे घेऊन मार्किंग निश्चित केले असताना पुन्हा मापे घेऊन प्रशासनाला नेमके काय साध्य करायचे आहे, असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे.
यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, उपाध्यक्ष संतोष जेडगे, नरेश सातपुते, वसीम सय्यद, अभिजित दानेकर, तौफिक देवगिरी आदी सदस्य उपस्थित होते.
यांच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे रुंदीकरणाचे मार्किंगचे काम हाती घेतलेले आहे. रस्त्याची रुंदी ही 24.40 मीटर असून येत्या 2 ते 3 दिवसात छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे मार्किंग करण्याचे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार सदर कार्यवाही चालू आहे.
किती मीटर रस्ता होणार आहे?
सदरचा रस्ता हा 24.40 मीटर रुंदीचा आहे.
ठीक.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात हा रस्ता 22 मीटर होण्यासाठी मिरज सुधार समिती सुरुवातीपासूनच आक्रमक आहे आणि आग्रही आहे आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत असल्यामुळं आणि महापालिका यांच्या दोघांच्या विद्यमान हा रस्ता होणार आहे. त्या रस्त्यावरील जे अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण काढून देण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी या संदर्भात आवाज उठविला होता. आमच्या या मागणीची दखल घेऊन माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली होती. या बैठकीत हा रस्ता रुंदीकरण संदर्भात एकमत झालेलं होतं. त्या अनुषंगानं हा रस्त्यात आज परत नगररचना विभागाकडून मार्किंग करण्यात आलेलं आहे. या रस्त्यात आज अखेर 4 वेळा मार्किंग झालेलं आहे. नुसतं मार्किंगच होत आहे आणि या संदर्भात पुढे कारवाई काहीच होत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही या रस्त्यासंदर्भात आम्ही आग्रही आहोत. हा रस्ता 22 मीटर होण्यासाठी संदर्भात जे काही पाठपुरावा करायला लागेल ते पाठपुरावा आम्ही सुधार समितीच्या माध्यमातून करणार आहे.